नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवार होणार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री. मुंडे कुटुंबाला सर्वात मोठा धक्का. बीड जिल्ह्यात चव्हाट्यावर आलेल्या जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा, सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खुनामुळे ढवळून निघालेल्या जिल्ह्यातील वातावरण आणि महायुतीच्या नेत्यांमध्येच अलीकडे रंगत असलेल्या कुरघोड्यांच्या पार्श्वभूमीवर समतोल साधण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतःकडे घेणार असल्याचे मानले जात आहे. जिल्ह्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातले असते तर पालकत्व पवारांकडे देण्याचा पर्याय सरकारमध्ये समोर आला आहे. विधानसभा निकालानंतर सुरेश धस यांनी आपल्या राजकीय तोफांचा मारा परळीकडे वळविला आहे. पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर आरोपींनी परळीविरुद्ध दोन हात अशी नवी राजकीय सुरुवात करणाऱ्या सुरेश धस यांनी आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनाही चांगलेच फैलाव घेतले आहे. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या खुनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन तालुकाध्यक्ष विष्णू चाटेचे नाव आणि पवनचक्की खंडणीतील धनंजय मुंडेचे निकटवर्तीय वाल्मिक कराडावरील गुन्हा यामुळे जिल्ह्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. त्यातच आता सुरेश धसांनी या घटनांचा व सत्ताधाऱ्यांचा संबंध यासह परळीत पीक विमा घोटाळा, व्यापाऱ्यांना होणारा त्रास, परळीतील गुंडगिरी, अनेकांवर खोटे गुन्हे अशा अनेक घटनांवर परळीतील नेत्यावर आरोपांच्या फैरी सुरूच ठेवल्या आहेत. महायुतीतील नेत्यांमध्ये ही धुसफूस आणि राज्यभर गाजलेल्या आणि संसदेच्या वेशीपर्यंत गेलेल्या सरपंच देशमुख खून प्रकरणामुळे जिल्ह्यात समतोल निर्माण करण्यासाठी अजित पवारांसारख्या खमक्या नेत्याला पालकमंत्री देण्याबाबत सर्वच नेत्यांचे ऐक्य झाल्याचे दिसत आहे. तसेही पालकमंत्री म्हणून महायुतीच्या कोट्यात बीड राष्ट्रवादी काँग्रेसकडून असलेल्या सुरुवातीला धनंजय मुंडे यांचे नाव आघाडीवर होते. परंतु आता समीकरणे आणि परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. या पदासाठी बीड जिल्ह्याचे भाजपकडे नसल्याने आणि पुन्हा धस मुंडे वादामुळे पंकजा मुंडे यांचे नाव चर्चेत असले तरी त्यांना पालकमंत्रीपद भेटणे कठीण मानले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख खून प्रकरणावर मांडलेली भूमिका आणि त्यानंतर त्या भूमिकेची अंमलबजावणी व जिल्ह्यात राजकीय समतोलामुळे अजित पवारांकडे हे पद शक्य आहे. यापूर्वी झालं होतं असंच काही फॉर्म्युला. तत्कालीन आघाडी सरकारच्या काळात जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस ताकदवान पक्ष होता. जिल्ह्यातून जयदत्त क्षीरसागर व दिवंगत डॉ. विमलाताई मुंदडा यांना मंत्रिपदही भेटले होती. परंतु एका टर्ममध्ये काही काळासाठी दिवंगत विक्रमसिंह पाटणकर व काही काळासाठी दिवंगत दिग्विजय खानविलकर तसेच बबनराव पाचपुते या नेत्यांना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भेटले होते. त्याच धर्तीवर आता अजित पवारांकडे पद देण्याबाबत महायुती सरकार विचार करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?
बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कुणाला मिळायला पाहिजे हे कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोठी बातमी, बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवार होणार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री. मुंडे कुटुंबाला सर्वात मोठा धक्का. बीड जिल्ह्यात चव्हाट्यावर आलेल्या जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा, सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खुनामुळे ढवळून निघालेल्या जिल्ह्यातील वातावरण आणि महायुतीच्या नेत्यांमध्येच अलीकडे रंगत असलेल्या कुरघोड्यांच्या पार्श्वभूमीवर समतोल साधण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतःकडे घेणार असल्याचे मानले जात आहे. जिल्ह्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातले असते तर पालकत्व पवारांकडे देण्याचा पर्याय सरकारमध्ये समोर आला आहे. विधानसभा निकालानंतर सुरेश धस यांनी आपल्या राजकीय तोफांचा मारा परळीकडे वळवला आहे. पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर आरोपींनी परळीविरुद्ध दोन हात अशी नवी राजकीय सुरुवात करणाऱ्या सुरेश धस यांनी आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनाही चांगलेच फैलाव घेतले आहे. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या खुनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन तालुकाध्यक्ष विष्णू चाटेचे नाव आणि पवनचक्की खंडणीतील धनंजय मुंडेचे निकटवर्तीय वाल्मिक कराडावरील गुन्हा यामुळे जिल्ह्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. त्यातच आता सुरेश धसांनी या घटनांचा व सत्ताधाऱ्यांचा संबंध यासह परळीत पीक विमा घोटाळा, व्यापाऱ्यांना होणारा त्रास, परळीतील गुंडगिरी, अनेकांवर खोटे गुन्हे अशा अनेक घटनांवर परळीतील नेत्यावर आरोपांच्या फैरी सुरूच ठेवल्या आहेत. महायुतीतील नेत्यांमध्ये ही धुसफूस आणि राज्यभर गाजलेल्या आणि संसदेच्या वेशीपर्यंत गेलेल्या सरपंच देशमुख खून प्रकरणामुळे जिल्ह्यात समतोल निर्माण करण्यासाठी अजित पवारांसारख्या खमक्या नेत्याला पालकमंत्री देण्याबाबत सर्वच नेत्यांचे ऐक्य झाल्याचे दिसत आहे. तसेही पालकमंत्री म्हणून महायुतीच्या कोट्यात बीड राष्ट्रवादी काँग्रेसकडून असलेल्या सुरुवातीला धनंजय मुंडे यांचे नाव आघाडीवर होते. परंतु आता समीकरणे आणि परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. या पदासाठी बीड जिल्ह्याचे भाजपकडे नसल्याने आणि पुन्हा धस मुंडे वादामुळे पंकजा मुंडे यांचे नाव चर्चेत असले तरी त्यांना पालकमंत्रीपद भेटणे कठीण मानले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख खून प्रकरणावर मांडलेली भूमिका आणि त्यानंतर त्या भूमिकेची अंमलबजावणी व जिल्ह्यात राजकीय समतोलामुळे अजित पवारांकडे हे पद शक्य आहे. यापूर्वी झालं होतं असंच काही फॉर्म्युला. तत्कालीन आघाडी सरकारच्या काळात जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस ताकदवान पक्ष होता. जिल्ह्यातून जयदत्त क्षीरसागर व दिवंगत डॉ. विमलाताई मुंदडा यांना मंत्रिपदही भेटले होती. परंतु एका टर्ममध्ये काही काळासाठी दिवंगत विक्रमसिंह पाटणकर व काही काळासाठी दिवंगत दिग्विजय खानविलकर तसेच बबनराव पाचपुते या नेत्यांना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भेटले होते. त्याच धर्तीवर आता अजित पवारांकडे पद देण्याबाबत महायुती सरकार विचार करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कुणाला मिळायला पाहिजे हे कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.